आपण पाहत आहात बागला बात महाराष्ट्राची सटाणा येथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रास्ता रोको हमी भाव देण्याची मागणी कांद्याला हमीभाव मिळाला पाहिजे शासनाला जाग आणण्यासाठी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सनवडे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटना रयत क्रांती शेतकरी संघटना प्रहार शेतकरी संघटना यांच्या आज येथील शिवतीर्थावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले यावेळी रस्त्याच्या चारही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या याबाबत सविस्तर वृत्त असे नाफेडची कांदा खरेदी बंद करावी कांद्याला हमीभाव मिळावा या मागणीसाठी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आज येथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले यावेळी डॉक्टर राहुल सोनवणे रयत संघटनेचे दीपक पगार शेतकरी संघटनेचे केशव सूर्यवंशी शिवसेनेचे लालचंद सोनवणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संजय सोनवणे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कुबेर जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले याप्रसंगी प्रहार संघटनेचे व्यंगचित्रकार किरण मोरे तुषार खेरनार तालुका अध्यक्ष गणेश काकुडते सटाडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्वसंचालक यांच्यासह अनेक कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते बागलणचे तहसीलदार कैलास चावडे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांना आंदोलकांच्या वतीने निवेदन देण्यात आले दरम्यान रास्तारोकोसाठी सकाळची वेळ असल्याने वाहतुकीची कोंडी झाली होती सुमारे एक किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या यावेळी पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत गोपनीय शाखेचे सिकंदर कोडी जितेंद्र बोरसे नितीन जगता भूषण सूर्यवंशी यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव हो।